एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आज निघालो आहोत सोलो राईड, सोलो ट्रॅकिंग, काहीही बोलू शकता तुम्ही. तर आज आपल्या आता मुंबई गोवा हायवेवरती आहेत आपण आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे रस्ते आणि काय अवस्था झालेली आहे मुंबई गोवा हायवेची. फुल टू फुल वाट लागलेली आहे. पुढे पूर्ण एकदम डस्ट डस्ट उडते. तुम्ही बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे, अर्धा काम झालेलं आहे, काम होऊन परत खराब झालेलं पण आहे, त्याच्यामुळे परत काम करावं लागणार आहे. भाई रुक जरा, रुक रुक रुक. हम्म बाई पूर्ण धुरला उडवत चाललेला आहे. चल ग बाई धुरला उडवत. त्यामुळे आजूबाजूच्या गावांना पण खूप त्रास होत असेल यार. पुढचा नजारा बघू शकताय, जसं काय एक प्रकारचा धुकाच आलेला आहे, फॉग पुढे दिसू शकत नाहीत, इतका धुरला उडतोय पुढे. तर आपल्याला आता इथून लेफ्ट घ्यायचा आहे, कारण का सरळ गेलो तर आपण डायरेक्ट गोवा हायवेला कनेक्ट होऊ, पण आपल्याला जायचं आहे Alibaug च्या दिशेने. त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही बघू शकता Alibaug वडखल आपण राईट घेतलाय, त्यानंतर राईट मारला तर आपण Alibaug च्या दिशेने जाऊ आणि जर लेफ्ट मारला तर जाऊ आपण वडखलमध्ये. आता आपण एंटर करतो आहोत कुठे, तर धरमतर खाडीच्या ब्रिजवर. ही बघू शकताय तुम्ही धरमतर खाडी. या साईडला पोर्ट आहे, पी एन पी पोर्ट आहे आणि जे डब्ल्यू पोर्ट आहे, दोन पोर्ट आहे. आणि तो जो ब्रिज दिसतोय तो रेल्वे ब्रिज आहे. कार्ले खिंडीची तुम्ही नजारा बघू शकताय, जबरदस्त असा मस्त दृश्य आपल्याला दिसतंय. पूर्ण आजूबाजूला ग्रीनरीच ग्रीनरी आहे आणि आपल्या वळणा वळणाची वाट आहे, एकदम भारी वाटतंय, जबरदस्त असा नजारा. तर मित्रांनो आपण आता कार्ले खिंडीतून पुढे आल्यानंतर एक सागाव सोडल्यानंतर एक दुसरा एक गाव लागतो. त्या गावाचं नाव तळवली. गावातून आपण लेफ्ट टर्न मारल्यानंतर सरळ सरळ आपल्याला जायचं आहे जेमतेम तीन चार किलोमीटर आपल्याला आतमध्ये जात राहायचं आहे. तळवली गावातून हा मंदिर लागतो. हा श्री गणेश मंदिर आहे, याला गणेश मंदिर आहे. इथून आपण राईट मारून सरळ सरळ जाऊया. बाईक आपली पूर्ण जाणार नाही आहे. आजी सिद्धेश्वर वॉटरफॉलच्या इकडून कसं कसं जायचं?
गाडी नाही जायची.
गाडी इथं ठेवतो. कसं कुठून चालत कुठून जायचं?
चालत तिथं काही
कुठून ही ही अशी वाट आहे का या झाडांच्या मधून?
रस्ता आहे सरळ.
सरळ रस्ता आहे. Sagargad वरती पण जायला रस्ता आहे.
हो, तिथं तिथं तिथनंच गेलं तरी चालेल.
इथून तरी किती चालायला लागतं तरी?
तरी पण मग आपल्या खंडाला घेते.
हां, म्हणजे एक तास, एक दोन तास.
तिथना वर्षी वर्षी तिथना ना खंडाला कुठं जायला खंडाला कोण पण सांगेल.
अच्छा ठीक आहे, चालेल. मग तिकडून जातो.
तिथनं चालायला लागेल.
इथनं खूप चालायला लागतं का?
हो, ही पाय रस्ता ना चालायला लागतं. तिथनं गाडी तशी तशी तुला पायतारी ठेवायला लागेल, कमी चालायला लागेल.
हां ठीक आहे. मग तिथून पण Siddheshwar Waterfall लागतं का?
जा. हो, गाडी ह्या लागतं. कोणला विचार, कोण पण सांगेल.
ठीक आहे, चालेल.
हां.
तर आपला प्लॅनमध्ये चेंज, आता आपण जाणार आहोत खंडाळ्या मार्गे. पुन्हा आपल्या हायवेला लागलेला आहोत, मुंबई Alibaug हायवे. आता आपण तळवली गावातून न जाता खंडाळ्यामधून जाणार आहोत. आता बघूया खंडाळ्यामधला रस्ता कसा आहे, काय आहे ते बघूया. त्या आजीने आपल्याला सांगितलं का खंडाळ्यामधून जा. खंडाळ्यामधून गेलो तर जास्त चालायला लागणार नाही. मामा, सिद्धेश्वर मंदिराच्या इथे कसं जायचं?
बरोबर.
सरळ सरळ पुढनं राईट आहे का?
पुन्हा राईट आहे बाबा नंतर. हां, जाऊ सरळ जावा, दोन किलोमीटर राईट आहे नंतर.
हां अच्छा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
गेला पवेला नाही गेला सिद्धेश्वरला.
Thank you काका. तर काकांनी आपल्याला सांगितलेलं आहे का सरळ सरळ गेल्यानंतर पुढून एक राईट टर्न आहे, तो राईट टर्न मारल्यावरती डायरेक्ट सिद्धेश्वर मंदिराकडे जाऊ आपण. तर जाऊया एक दोन किलोमीटर, त्याच्यानंतर डायरेक्ट सिद्धेश्वर मंदिराकडे. तुम्ही आजूबाजूचा नजारा बघू शकताय, एकदम जबरदस्त वाटतंय. पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी आहे आणि मधून हा छोटासा रस्ता आहे, एकदम भारी वाटतात. आणि आपले डोंगर तिथे नटलेले दिसत आहेत, पूर्ण एकदम झाडा झुडपांनी एकदम जबरदस्त वाटतोय नजारा. खूप दिवसांनी असा आपण निसर्गामध्ये आणि नेचरमध्ये आलोय. भारी क्लायमेट वाटतंय आणि एकदम सूर्य आहे पण ऊन कमी आहे. ती एक आपल्या सूर्यदेवाची कृपा आहे का ऊन जरा कमी आहे आज.
हे दीदी, सिद्धेश्वर मंदिरकडे कुठे जायचं? सरळ आहे सिद्धेश्वर मंदिर, सरळ आहे ना? Thank you. जबरदस्त वातावरण आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण ऑफ रोडिंग, फुल मजा. आजूबाजूला किर्र शांतता आहे पूर्ण, आणि हा थोडा थोडा येणारा पाणी रस्त्यावर एकदम भारी वाटतंय. फुल एकदम जंगल राईड. आता आपल्याला बाईक इथेच ठेवावी लागणार आहे, कारण का पुढे आहे नदी, तर नदीतून तर आपण बाईक घेऊन जाऊ शकत नाही. पण इथपर्यंत पूर्ण एक राईड करत आलो आहे, एकदम जबरदस्त आहे. आपण पहिले गेलेलो पण तिथे आपल्याला त्या आजीने सांगितलं का खंडाळ्यामधून जा, तर खंडाळ्यामधून आपण आलो. खंडाळ्यामधून आपण डायरेक्ट पायथ्याशी आलेलो आहे. फक्त ही एक नदी क्रॉस करायची आपल्याला. ती नदी क्रॉस केलं तर त्या साईडला मंदिरांच्या पायऱ्या आहेत. तर आपण आता जाऊया आपल्या Waterfall कडे, बघूया कसा आहे तिथला Waterfall आणि कसा आहे नजारा. एकदम जबरदस्त असेल, पाणी थोडं कमी असेल पण भारी असेल. बघू शकता छोटीशी नदी आहे, पाणी झुळझुळ वाहतंय. इथं हा झाड पडलेला आहे खाली, धूळमधून आलो त्याच्यामुळे जरा तोंड वगैरे धुऊया इथे. तर मित्रांनो आता आपल्याला नदी क्रॉस केल्यानंतर पायऱ्या चालू झालेल्या आहेत, थोड्या थोड्या म्हणजे तुटक मुटक पायऱ्या आहेत, पण पायऱ्या चालू झालेल्या आहेत स्टेप.
चला पुढे आता.
चल जाऊया. हा एक मित्र भेटलाय, तू कुठल्या गावातला?
वळतात मी.
वरचाच गावातला. तर चल मग बरोबर जाऊया आपण. या स्टेप पण मस्त आहेत, एकदम चांगल्या आहेत. पुढे स्टेप तर एकदम चांगल्या आहेत, भारी आहेत.
खालून आपण जेमतेम एक दहा मिनटं चाललो असेल फक्त, दहा मिनटात आपण वरती पोचलो आहे. आणि वरती आल्यानंतर एक रस्ता जातो सरळ वरती सिद्धेश्वर मंदिराकडे आणि हा बाजूचा रस्ता जो आहे तो जातो धबधब्याकडे. तर आपण पहिलं जाऊया धबधब्याकडे. इथून पुढे आपल्याला या बाजूनी धबधब्याकडे वाट जाते, तर आता आपण या बाजूनी चालत जाऊ. आपण थोडी वाट चुकलो पण धबधब्याजवळ आलो आपण. बघू शकता जबरदस्त वाटतंय नजारा आणि इकडचे झाडं बघू शकतायत आणि आपण आलेलो एरिया बघू शकताय, एकदम ॲडव्हेंचर. आपण खरं तर गेलेलो मी तिकडून तिकडून वरती, पण परत एका वाटेने परत खाली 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 आलो, ते तुम्हाला दाखवू शकलो नाही. एकदम जबरदस्त अनुभव होता हरवण्याचा पण, खतरनाक एकदम सीन वाटतंय. तर चला आपण तिथे जाऊया आता जरा. तर मित्रांनो जबरदस्त वाटतं आपला धबधबा, एकदम भारी पडतोय पाणी आणि आजूबाजूचा पण सीन तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त. एकदम जंगलाच्या कुशीमध्ये बसलेला हा धबधबा आहे. तुम्ही आजूबाजूला पण बघू शकता, पूर्ण म्हणजे जंगलच जंगल आहे. आपल्याला अजिबात कुठेच वाट दिसत नाही. खतरनाक व्ह्यू आहे. पण एरिया थोडा जरा स्लिपी स्लिपी आहे, शेवाळ आला त्याच्यामुळे पाय खूप घसरतोय, पण धबधबा मात्र एक नंबर आहे. खूप जोरात लागत असेल तिथे पाणी. आपण तिथे नाही, आपण इथपर्यंतच जाऊया, बघूया, कारण का वरती जाणं थोडा रिस्की आहे. चिकट झालेला आहे पूर्ण एरिया.
अक्षरशः असा डुलताना दिसतो. वारा आला तर कधी तिकडे जातो तर कधी इकडे येतो, असं एकदम एकदम म्हणजे डुलताना. आता बघा आपण मगाशी तिथे होतो, आता अजिबात पाणी नाही तिथे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा धबधबा तुम्हाला कसा वाटला आणि इथला नेचर एकदम जबरदस्त आहे. तुम्ही धबधबा बघितला असाल, एकदम भारी आहे. पण जरा मला पण भीती वाटते या धबधब्याची, कारण का वरतून दगडं वगैरे पण पडू शकतात, कारण का ही एवढे सारे दगडं बहुतेक तरी वरतूनच पडले असतील, म्हणून थोडं रिस्की पण आहे. पण डोळ्यांना सुखावणारा क्षण आहे, जबरदस्त वाटतो एकदम बघण्यासाठी, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतो. आणि हा समोरचा पण आपण नजारा बघितलाच असेल, समोरचा पूर्ण ग्रीन ग्रीन ग्रीनच, अख्खा तुम्हाला ग्रीन झोनच दिसेल पूर्ण, कुठेच आपल्याला काही दिसत नाही. खूप दूरवरती आपल्याला Alibaug वगैरे शहर दिसतोय, पण एकदम डोळ्याला म्हणजे सुखावणारे दृश्य आहे तिथून, म्हणून हा भारी आहे एकदम लोकेशन. तर आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबला फुकटच करायचं यार, करून टाका सबस्क्राईब आणि व्हिडिओ स्किप नका करू. येताना रोड चुकलेलो आपण, वरतून वरतून आलो शोधत शोधत, आता जाताना व्यवस्थित आपल्या रस्त्याने जाऊया, त्याच्यामुळे जाताचा जातानाचा बघा एक निघूया आता आपण. आणि या ठिकाणून आलो आणि याच ठिकाणाहून रिटर्न जायचं आहे, फक्त आपण पुढे जराशी वाट चुकलेलो.
जास्त लांब नाही आहे, आपण मगाशी थांबलेलो त्या स्पॉटपासून हा जवळच अंतर आहे, पण मगाशी आपण खूप फिरून फिरून गेलो त्यामुळे आपल्याला कळालं नाही. तर मित्रांनो आता आपण पुन्हा परतीचा प्रवास चालू करतोय. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आजचा सोलो ट्रॅक आणि सोलो राईड नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या धबधब्याला बाय बाय आणि आपण आता निघूया घराकडे. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.